रात्रीचे साडे बारा वाजत आहेत. श्रद्धा सबुरी बघा, मला वाटते स्वामी स्वामीच दिसले मला, पण श्रद्धा सबुरी दिसलं की मला कळलं की साईबाबा, पण स्वामींसारखंच दर्शन झालं. चला गाडी पकडत आहे, ही बस आहे, चला निघालेली आहे बस. आता येताना पन्नास पन्नास रुपये शीटने आलो स्वारगेटला. बस नंबर आहे बघा चौऱ्याऐंशी सत्याऐंशी. मस्त जागा आहे. पुढच्या सीटवर बसले ते,
हा तुझ्याकडे बसणार, थांब ना जरा.
रिकामीच आहे पण मस्त सगळं. चला निघूया. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाप्पाचं पाठक या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जल लंगोटे आपलं स्वागत करीत आहे. हा चला, सहा वाजता उतरलो होतो आम्ही मिरजला. तीन तीनशे तिकीट होते. आणि सहा बावीसला बसलो चिकोडीला. चिकोडीला बसलो, आता उतरलो सात सात वाजता पाच मिनिटं झालं. आणि आता इथं मांजरी येडूरच्या बसला बसलो. हे तिकीट काढत आहे त्यांनी, बस रिकामीच आहे. मस्त आहे सकाळचं वातावरण, खूप छान वाटत आहे. आता आता इकडं घर बघा कशी असतात, गोटा आहे ते हे घर. आणि आम्ही आता दर्शन वगैरे अभिषेक वगैरे करणार. आम्ही आलेलो आहे येडूरला. समजत असेल तुम्हाला, वीरभद्रेश्वर आमच्या कुलदैवताला आलेलं आहे. खूप दिवस झालं बोलून घ्या देव, बोलून घ्या, बोलून घ्या म्हणून म्हणत आहे. आणि आज आता तो दिवस आलेलाच आहे शेवटी. आहे बघा, कोपरा कर्नाटक साईडला आहे, कोकणाला आहे. चला आता आम्ही जेव्हा मिरजला उतरलो तर तीन मिनिटाच्या अवघ्या अंतरावरच स्टँड होतं, बस स्टँड. पण वॉशरूमच जायचं होतं, पण तिथे बाथरूमच दिसलं नाही. बाहेर गेली काय ना काय बायकांचं प्रॉब्लेम असतच. बाथरूम मला आहे पण सापडलंच नाही. चला आता येडूर पोहोचल्यावर पुढचा सीन तो. साताऱ्याला पोचलो आहे.
अहो तिकीट किती घेतलं? तिकीट
तीस रुपये
एकाला तीस रुपये.
तिघाला तीस रुपये. तिथं
गायत्रीला पण हाफ तिकीट काढला, मिरजला पण तिला
तिथं सगळं हाफ तिकीट दोघांचं पैसे पण भेटले.
ह्याचं पण तिकीट काढलं.
पाच वर्ष पूर्ण झाली गेला, सहा वर्ष पूर्ण होईल आता.
हो हो सर हाय का आता तिघांना तीस रुपये. इथून आता किती वेळ लागते बघा पोचायला. हे कन्नडचं आपल्या विभूती लावायचं हे चिन्ह. सकाळ सकाळ मंदिरात वगैरे जाते तर आपल्या इथे गावाला सकाळ सकाळ आंघोळ करून कामाला पळते. तिथे कर्नाटकला आल्यावर इथं दृश्य भारी दिसतंय इथं. आणखीन एकांकडे विभूती दिसायला साड्या छान आहे. हे बघा विभूती शाळा. मला मला कन्नड फक्त समजतंय, बोलता पण येतं, पण तेवढं नाही येतं आम्हाला. मराठी येण्यासाठी आईने कन्नड नाही, आई वडिलांना कन्नड येतं, पण आमच्या अजून काही बंदच आहे. पण माझी इच्छा होती की अ आई ज्ञपर्यंत शिकावं कन्नडचं, तर शिकण्याचा प्रयत्न करत होते, पण हार्ड आहे खूप. त्यासाठी आधीपासूनच हे करावं लागतंय. मग मी नाद सोडून दिले. मी यूट्यूबवर बघत शिकावं म्हटलं. बघ आता इथे पी एस आयचं काय म्हण बोर्ड लावलं काय? पी एस आय कोण आहे? पी एस आयचं वाटतं विठ्ठल मंदिर म्हण. आता कन्नडमध्ये विठ्ठल कसं बघा, मराठीत पण लिहिलेलं बरं वाटलं आहे. सात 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 पंधराला पोचवलो तिथंच. खूप सुंदर आहे. आंघोळ नाही करायला अजून. त्यांनी वळाक बरी म्हणत म्हणजे आत या म्हणत मंदिरात. चला आलेलं आहे मंदिर. इकडे रूम अवेलेबल आहे का बघायचं. इथे इथे पुढे सरळ गेले की नदी आहे. नदी म्हणते रूम बघूया आपण आता. इकडे हनुमान मंदिर आहे आणि इथे कुठलं आहे की हे बघा, गाईचं गोठा आहे इकडे. हे काय लिहिलं कन्नडमध्ये काय माहित. औदुंबराचं झाड आहे. दर्शन इकडं पण दत्तगुरूंचं झालंच आहे.
लाल मुंडी चावते.
काल रात्री येताना चपाती होती माझ्या हातात गायची.
लाल मुंडी.
झटक लवकर, अंग झटक बाळा. एक गोमूत्र, गायचं गोमूत्र घे की ग लवकर, गोमूत्र घे की. अयो संपलं जायचं बरं, संपलं.
काय करते?
तेच गोमूत्र प्यायला लागलं गाय, तेच गोमूत्र पित आहे. असं का बरं काय माहित, त्याचंच गोमूत्र तो पित आहे. सात सव्वा सात वाजता रूम घेतलो. आता आठ बावीस झालेले आहेत. फ्रेश वगैरे झालो. किती छोटे छोटे वासरू आहेत बघ दीदी, मोज किती आहेत बघ.
लय भरपूर आहे.
गर काय भरपूर, तीन आणि तीन सहा,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा सहा.
तीनचं पाडा टेबल मग बाळा भरपूर आहेत.
पण नाही मोजता येत.
तीन एक तीन, तीन दोन सहा,
मम्मा कुठं आहे? कुठे म्हणजे हे नदी
तेरा चौदा आहेत बाळा वासरू. हे काय, हे नदीचं आहे. तो आता खाली उतरली की नदीचं आहे. हे ऊसाचं, हेला शेती म्हणतात, ऊसाचं शेती.
घेती घेती.
हे बघ चिमणी, बघ चिमणी. सकाळचं दृश्य किती छान आहे. एवढी गर्दी नाही आहे, बोट वगैरे काय नाही आहे बाळा.
अयो मम्मा,
गा पाणीला घाबरू नको, मस्त
हा
स्वच्छ पाणी आहे बघ.
पण एवढं मोठं पाणी
जर आपण कारमध्ये आलो असतो तर आत्तू आली असले तर कारमध्ये आलो असतो. आत्तू आणि भाचा आलं असलं तर कारमध्ये आलो असतो. ते नाही आले तर उगाचच. हे का काय झेंडे वगैरे आहे आहे माणसं आहेत इथे, कपडे वाळवायला बायका.
मस्त.
हे बघ डग, बघ डग. सावकाशाचं पायऱ्या तिकडे डग आहे बघ.
कुठं आहे? कुठं दिसत नाही.
एका छोट स्वच्छ पाणी. चला खेळ जरा खेळ. गंगा माता नमस्कार करते. इथे आम्ही रूम बुक केलतो चारशे रुपये एका दिवसाचे. आज सकाळी सातला बुक केलं तर उद्या सातपर्यंत खाली करायचं आहे. आणि तेवढं काय आता आल्यावर काय आपल्याला, मला तेवढं काय स्वच्छ नाही वाटलं. पण आता नाश्ता झालेला आहे, दहा दहा वाजले. नदीमध्ये खूप मजा आली, पाणी होतं आणि खेळलो.
आणि कुठं होतं नदी होतं.
नदीतच सांगायला की बाळा. आणि ते बघा तीन पिंड आहेत. इथं एक, एकूण तीन पिंड आहेत. पिंपळाच्या पानावर इथं कर्णफूल ठेवले. तर इकडं हिरवं मूग तांदूळ पिंपळाच्या वर. बघा कसं महादेवाला काय काय आवडतं इथं सगळं. विभूती, कर्णफूल आहे, बेल आहे.
महादेव महादेव.
चला आता आमचा नाश्ता झालेला, आम्ही निघत आहे आता. आता रुद्राभिषेक आहे. रुद्राभिषेकला आठशे रुपये, साधा अभिषेकला शंभर रुपये होतं. हे बघा मंदिर. आता दहाला सुरू होणारच आहे अभिषेक. तिकडं महा बाळा चल मंदिरात. खूपच छान असा अनुभव होईल मंदिरात आलेलं, दर्शन घेतलेलं. एक क्षण. लोक खूप आले तिथं. किचन वगैरे आहे इथं, लोकांची राहण्याची किचनची व्यवस्था आहे. जास्त करून खूप लोक गाडी करूनच येतात. इकडं बा डाव्या साईडला वळायचं, पुढे गेलं की नदी येत आहे. चला आता अभिषेक करूया. इकडे मंदिरात गुगुळ सुरू आहे इथं. मला माझ्या लग्नाचं आठवलं. इकडं पुढं झेंडे वगैरे पुढे घेतले. इकडं साडे दहा वाजलेलं होतं. रुद्राभिषेक होत आलेला आहे. एका अभिषेक एका व्यक्तीला सोडण्यात येतो. तिथं आतमध्ये मंदिर आहे. हे काय झालं.
चला उठा काय ते स्वरूप. आम्ही ओल्या अंगावरच आहोत. आम्ही याने बसलो तिथे लेकरं. आता आम्ही जातो, तयार होऊन येतो. आज जायला गाभाऱ्यात बंद केले तर प्रवेश वर्ज्य आहे. हे महाराज आलेले आहेत. पहिला पाण्याने, दुधाने, आता आंब्याने आंघोळ घालत आहेत. श्रीशैल आणि इथली येडूरची पूजा करतात म्हणजे चन्नवीर महाराज.
गप गप पावले.
महाराज आलेले आहेत बाहेर. आताच दहा चौपन्न झालेला आहे, पूजा झालेली आहे. नंतर नैवेद्य सगळं आरती षोडशोपचार पूजा झालेली.
चल चल चल, कपडे बदलायचे आपले, परत येऊन दर्शनाला चल.
दर्शन घेऊया ना महाराजांचं, दर्शन घेऊया ना. अरे दर्शन घेऊया ना. चार बेचाळीस झालेले आहेत. आजींचं नाव आहे सुवर्णा समगे, जैनचे आहेत ते. आणि आता पाच अठ्ठेचाळीस झालेले आहेत. आम्ही निपाणीला बसत आहोत. एका एका व्यक्तीचे तिकीट आहे पंचावन्न रुपये. तर त्यांनी पुढे बसले माझे मिस्टर, दोन लेकरं पुढे बसलेले. म्हटलं आजींशी गप्पा मारत तिथे बसावं. मुलं त्यांच्या जाऊ का मुलाकडे गेले तर लेकीकडे गेले, एकूण सहा जाऊ त्यांची,
सहा जण जाऊ आणि पाच जावासनी एक लेक आणि एक लेकी. मला दोन दोन लेकी आहेत, दोन्ही बी मुलंच आहे.
दोन्ही मुलंच आहेत.
आणि हे चुलत जाऊचे लेक, ते बी जाऊचे लेक, मी बी जाऊचे लेक आणि नातू लेकाचा लेकाचा एक पोरगा.
त्यांनी पुढे बस. आणि ह्याने कोण लेकाचा पोरगा म्हणतो.
लेकाचं मोठं
चौथा नंबर हे जाऊचे लेक आणि हे मोठं जाऊचे लेक हीच आहे बघा, ती बघा पोपटी कलर.
माग मोठ्या जाऊची लेक. हा हा, त्यांनी मोठ्या जाऊची लेक एवढे सगळेजण फिरायला गेलेत त्यांनी.
हा, आणि सगळे यायला नाही, सगळे आलं म्हणजे आमचं ते एक एसटी होत या.
अरे बापरे,
हा,
त्यांची अख्खी फॅमिली आली तर अख्खा एस टी भरेल म्हणे.
एवढा जण हा या. हा, लेकींचा लेक सगळेजण.
गुड्डापूरच्या धानम्मा देवीला जाऊन आले तर. आणि आता चाललेत त्यांनी. आता कुठे चाललात तुम्ही?
आम्ही चिक्कोडला जाणार, चिक्कोडीस ना सदलग्याला जाणार.
चिक्कोडला.
यांनी बेलग्याच, आम्ही अक्कोच आणि ही लेक सदलग्याची.
चिक्कोड चिक्कोडीवर ना सदलगीला जाणार मग. हा हा, हे असं भरपूर पाहुणे रावळे असलं ना, इकडून तिकडं तिकडून इकडं जायला मज्जा येते बाबा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरत जाऊ नका. आम्ही कमेंटमध्ये श्री स्वामी म्हणल्या. आणि ज्यांचं देव आहे वीरभद्रेश्वर तरी पण ओम श्री वीरभद्रेश्वर नमः. आता आम्ही निघत आहे कोल्हापूरला, तर पावसामुळे अडकलेलं होतं आणि छान दर्शन झालं परत येताना सुद्धा. ते भाताचं लेप केलेलं वीरभद्रेश्वरचं मी शूटिंग काढलेलंच आहे तुम्हालाही दर्शन होण्यासाठी, आणि पूर्ण मंदिराचं शूटिंग काढलेले आहे. तर एक लाईक करत जावा प्लीज. कमेंटमध्ये तुम्हाला कुठल्या देवाचं नाव आवडतंय. आता हे जैनाचे आहेत तर त्यांचं पद्मावती देव वगैरे आहे, तर तुम्हाला कुठल्या देवाचं आवडत आहे तर त्याचं एक नाव लिहा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि जे चॅनलवर पहिल्यांदा सबस्क्राईब करा. आणि बहात्तर शहात्तर अठ्ठावीस बहात्तर या नंबरवर तुमचे अनुभव असतील तर कळवा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगले विद्युत आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य पण चांगलं द्या. तुमच्या नावाचं श्री स्वामी समर्थ.